नमस्कार, जय बळीराजा मित्रमैत्रिणींनो, डॉक्टर संग्राम पाटील बोलतो. मित्रांनो, आपल्या आया बहिणी ह्या एक मंत्र म्हणतात आणि फार विचार करण्यासारखी गोष्ट आहे की ज्या गोष्ट ज्या व्यक्तीविषयी, इतिहासातल्या एका व्यक्तीविषयी आपल्याला पुराणकथा, बुवा बाबा, गुरु, कीर्तनकार नकारात्मक सांगतात, त्या व्यक्तीचा, त्या महान राजाचा मंत्र आपल्या आया बहिणी म्हणतात वेळोवेळेला. आणि तो मंत्र आहे इडा पिडा टळो आणि माझ्या बळीचं राज्य येवो. म्हणजे त्यांना या बळीच्या प्रती इतकी आत्मीयता का आहे? कारण त्यावेळेला जेव्हा बळीराजाचा षडयंत्र करून खून केला गेला होता त्यावेळेला लोकांना माहीत होतं की बळीराजा चांगला आहे, परंतु येणाऱ्या पिढ्या ह्या भ्रमित केल्या जातील आणि आपल्या बळीराजाला बदनाम केलं जाईल आणि लोकांना सांगितलं जाईल की हा बळी चुकीचा होता, वाईट होता, पापी होता, म्हणून याला मारलं गेलं. असं पुढच्या पिढ्यांना भ्रमित केलं जाईल. आणि आपण मात्र सत्य जिवंत ठेवायचं की बळीच चांगला होता आणि त्याचंच राज्य चांगलं होतं ना, आम्हाला त्याचंच राज्य पाहिजे. आणि ही परंपरा कोणी मेंटेन केली तर ही आपल्या आया बहिणींनी केली, कारण आपली मातृसत्ताक अशी व्यवस्था होती, त्याच्यामध्ये मातांना महत्त्व होतं आणि त्यांनी पिढ्यानपिढ्या पिढ्यानपिढ्या हा मंत्र जिवंत ठेवला. तेव्हा मग आजच्या विचारवंतांनी, जे इतिहास संशोधक आहेत, त्यांनी विचार केला की या बळीच्याबद्दल एवढं कौतुक का केलं जातं आहे. म्हणून महात्मा फुले हे पहिले व्यक्ती होते इतिहास संशोधक की त्यांनी बळीबद्दल संशोधन केलं. आणि हा जो प्रश्न आहे की तुम्ही बळीला एवढं वाईट म्हणताय, पण आमच्या आयाबहिणी बळीच्या राज्य येवो का म्हणतात, का बा? आणि मग त्यांनी ते शोधून काढलं आणि मग सांगितलं की बळी हा ॲक्च्युली चांगला होता आणि वामनाने षडयंत्र करून त्याचा खून केला आणि आपल्याला फसवलं सगळ्या लोकांना, हिंदूंना. तर त्यामुळे आपल्याला सत्य माहीत आहे. आपल्या आजच्या इतिहासात, आजच्या लोकशाहीमध्ये एक मंत्र आपल्याला लक्षात ठेवायचा आहे मित्रांनो. आपल्याला येणाऱ्या काळात येणाऱ्या पिढ्यांना सांगितलं जाईल की हे लोकशाहीचे स लोकशाहीच्या नावाने समर्थन करणारे, संविधानाचं समर्थन करणारे, हे समता आणू पाहणारे, हे सगळे धर्म समभाव आहेत असं आणू पाहणारे हे लोक, हे धर्माचे द्वेषी होते, हे असुरवंशीय होते, हे राक्षस होते, यांना फॉरेनमधून फंडिंग येत होतं, हे इस्लाम धार्जिणे होते, हे काँग्रेसचे होते, हे श श यांच्या पक्षाचे होते, लालू प्रसाद यादव यांच्या पक्षाचे होते, शरद पवारांच्या पक्षाचे होते, हे सगळे हिंदू विरोधी होते, धर्मद्रोही होते, हे देशद्रोही देखील होते, असं पुढच्या पिढ्यांना सांगितलं जाईल. आणि पुढच्या पिढ्या ते मानतील, कारण पुढच्या पिढ्यांना एवढं संशोधन करायचं, एवढं सत्याला टिकायचं, एवढं धैर्य नसेल, तेवढा वेळ नसेल त्यांच्याकडे, एवढी परिपक्वता नसेल, कारण ही पुढची पिढी अजून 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 सोशल मीडिया आणि या इंटरनेटवर जे जे सुपरफिशियल मिळतं व्हॉट्सअप विद्यापीठावर त्याच्या आहारी जाणारी असणार आहे. आपल्याला एक मंत्र ठेवावा लागेल की लोकशाहीची हत्या कशी केली गेली होती. जे न्यायाने संविधानाने चालू असलेलं एक सरकार जे बहुमतात होतं ते पाडलं गेलं आणि त्या पाडल्या गेल्यानंतर लोकशाहीचं अधःपतन आपल्या राज्यामध्ये सुरू झालं. आणि हे पाडताना एक मंत्र समाजामध्ये रुळला, आजच्या पिढीने आपल्या पिढीने तो मंत्र चांगला वाढवला, तो होता पन्नास खोके आणि एकदम ओके. आता हा मंत्र तसा तर एकदम थिल्लर मंत्र येतो, परंतु हा आपल्याला कायम आठवण देईल की आपल्या राज्यामधल्या काही लोकांना पन्नास खोकेचा आमिष देऊन, शंभर खोकेचा आमिष देऊन, ई डी सी बी आयचा आमिष देऊन त्यांना बाहेर नेलं गेलं, रितसर चाललं असलेलं सरकार पाडलं गेलं आणि मग असंवैधानिक सरकार आणलं गेलं. त्याच्यासाठी न्याययंत्रणा, मीडिया, राज्यपाल, विधानसभेचा अध्यक्ष हे सगळे मॅनिप्युलेट केले गेले, मॅनेज केले गेले, इलेक्शन कमिशन मॅनेज झालं. त्याच्यानंतर कॉर्पोरेटचे लोक येऊन त्यांनी प्रचंड पैसा ओतला, इलेक्शन पुन्हा जिंकण्यात आलं या लोकांकडून ज्यांनी लोकशाही संपवली, ज्यांनी हे सरकार रितसर चाललेलं पाडलं आणि ते पुन्हा मोठ्या राक्षसी मेजॉरिटीने निवडून आले. हे लोक आता पुढच्या पिढ्यांना, पुढच्या येणाऱ्या काळामध्ये तो काळ चुकीचा सांगतील. ते म्हणतील की ठाकरे वाईट होते, ते हिंदू हिंदुत्व सोडून दिलं होतं, शरद पवार तर वाईटच होते, ते तर काय त्यांना हिंदुत्वाशी काय घेत घेणं नव्हतं, हिंदूंशी घेणं नव्हतं, काँग्रेस तर मुस्लिम धार्जिनीच आहे, पाकिस्तान धार्जिनी आहे, अशा प्रकारचं सांगितलं जाईल. आपण हे सगळं बाजूला ठेवून एक मंत्र लक्षात ठेवायचा, ते विसरू द्यायचं नाही लोकांना की या लोकांनी लोकशाहीशी गद्दारी केली होती. हे पैशाने E D, C B I आणि इन्कम टॅक्सच्या नोटीसला घाबरून लोकशाहीशी यांनी गद्दारी केली होती आणि पळून गेले होते आणि त्यामुळे महाराष्ट्रामध्ये लोकशाहीचं अधःपतन झालं होतं. जसं इडा पिडा जावोवरून आपल्याला मूळ बळीराजा चांगला होता आणि त्याचा घात करणारे वाईट होते हे ज्योतिबांनी प्रथम सांगितलं, तसं पन्नास खोके आणि एकदम ओके हा जो मंत्र आहे हा आपल्या येणाऱ्या पिढ्यांना सांगत राहील की नाही, तिथे काही ग्रुप होता की ज्याने इतर लोकांना पन्नास पन्नास खोके देऊन, धमक्या देऊन विकत घेतलं आणि असा ग्रुप होता की जो या धमक्यांना बळी पडून गुवाहाटी पळून गेला आणि त्याच्यामुळे महाराष्ट्रात लोकशाहीचं अधःपतन झालं आणि त्याच्यामुळे महाराष्ट्रात ब्राह्मणवादी गुजराती मानसिकतेची, गुजराती उद्योजकांची सत्ता आली आणि महाराष्ट्राची सगळी शासन प्रशासन प्रणाली, इथले रिसोर्सेस हे गुजराती व्यावसायिकांना विकले गेले. हे शक्य झालं. हे आपल्याला जिवंत ठेवावं लागेल. म्हणून पन्नास खोके आणि एकदम ओके हा मंत्र विसरू नका. टेक it seriously मित्रांनो. ही जी वेळ आलेली आहे ही याच घटनेमुळे आलेली आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.